बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्धांना मिळावा आणि बुद्धगया विहार कायदा 1949 रद्द करावा यासाठी विविध सामाजिक संघटनांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती यांना दिनांक 28 फेब्रुवारी रोजी दुपारी 3:30 वाजता दरम्यान निवेदन देण्यात आले. जगातील सर्व धर्माचे धार्मिक स्थळ हे त्या त्या धर्मियांच्या ताब्यात आहेत. मात्र बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्ध स्थान बौद्धांच्या ताब्यात नाही, त्यामुळे हे स्थान असुरक्षित झाले आहे. जागतिक वारसा स्थळात याचा समावेश असूनसुद्धा यावर परकीय लोकांचाच नियंत्रण आणि व्यवस्थापन आहे. त्यामुळे बौद्ध धर्माच्या नावावर येथे अनेक अधार्मिक कर्मकांड होत आहेत. त्यामुळे भारतीय संस्कृतीचा अपमान होऊन भारतीय बौद्धांच्या भावना दुखावल्या जातात. एवढेच नाही तर जगातील अनेक बौद्ध राष्ट्रे हे सुद्धा महाबोधी महाविहार यांच्या मुक्ती आंदोलनात सहभागी झाले आहेत. जागतिक स्तरावर सुद्धा याचा निषेध व्यक्त केला जात आहे. मात्र निवडून येणारी सरकार याकडे जाणीवपूर्वक कानाडोळा करीत आहे. बुद्धगया विहार कायदा 1949 हा बौद्ध धर्माच्या विरोधात आहे. त्यामुळे हा कायदा लवकरच रद्द करून बौद्ध धर्माच्या लोकांना विश्वासात घेऊन नवीन बौद्ध कायदा निर्माण करण्यात यावा, अशा मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा येथे देण्यात आले. निवेदन देतेवेळी अण्णाभाऊ गोंडाने, वंचित बहुजन आघाडी, कैलास गेडाम, असित बागडे, रिपब्लिकन पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शैलेश मयूर, भारतीय जनता पक्षाचे ॲडव्होकेट महेंद्र गोस्वामी, बहुजन समाज पक्षाचे कुंदन शेंडे, अरविंद धारगावे, काँग्रेस कमिटीचे डॉक्टर प्रवीण थुलकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमचे प्रदेश अध्यक्ष जयप्रकाश भवसागर, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष धनपाल गडपायले, एकलव्य सेनेचे सुरेश खंगार, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे अभय रंगारी, संघर्ष शेंडे, सुरेश वैद्य दिघोरे, आनंद वाघमारे, गिरीधर गजभिये, महेंद्र गडकरी आणि विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जागतिक बौद्धांचे श्रद्धास्थान इथे तथागत गौतम बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली, त्या बुद्धगया येथे, बुद्धगया हे धार्मिक स्थळ बौद्धांच्या हाती यावे याकरिता बुद्धगयेमध्ये आशिया खंडातल्या बहुतेक राष्ट्रातले भंतेजी आणि उपासक उपासनाला बसलेल्या बुद्धगया आहे. मुद्दा महत्त्वाचा हा आहे की जगातले जितके काही धर्म आहेत, त्या धर्माचे धर्मस्थळ आहेत, त्या त्या धर्मियाच्या हाती आहेत. परंतु एकमेव असं हे धर्मस्थळ आहे की या धर्मस्थळाचे जे बुद्धिस्ट आहे, त्या बुद्धिस्टात काही इथलं मॅनेजमेंट नाही आहे, प्रबंधन नाही आहे. आणि म्हणून की हे प्रबंधन बौद्धाच्या हाती यावं, बौद्धांच्या भावनाची कदर करावी आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर हे स्थळ केवळ बौद्धाचे आहे अशा प्रकारची प्रतिमा निर्माण व्हावी म्हणून गेल्या 12 तारखेपासून बुद्धगयाला देश विदेशातले भंते आणि आपले भारतीय समर्थक लोक उपोषणाला बसलेले आहेत, परंतु शासनाने कुठल्याही प्रकारची त्याची नोंद घेतली नाही किंवा दखलही घेतली नाही. ते भंते आज आम्हाला कळलं आहे की त्याच्यातले काही भंते आता मरणावस्थेमध्ये आहेत, कारण त्यांना जबरदस्तीने हॉस्पिटलमध्ये पोचवित आहेत. तर अशा अवस्थेमध्ये ते बौद्धांचं स्थळ बौद्धांच्या हाती यावं, ते हिंदूच्या हाती राहू नये आणि म्हणून याकरता ठिकठिकाणी भारतामध्ये ठिकठिकाणी जिल्हाधिकारी कार्यामध्ये अशा प्रकारचे निवेदन देऊन बौद्ध स्थळ बौद्धांच्या हाती यावं, याकरता आज आम्ही महामहिम राष्ट्रपती यांना जिल्हाधिकारी भंडारा यांच्यामार्फत आम्ही सगळे जमलेले विविध संघटनेचे कार्यकर्ते, विविध संघटनेचे पदाधिकारी त्यांना आता निवेदन देत आहोत आणि त्यांच्या आंदोलनाला आमचं पूर्णतः समर्थन आहे. चला.